नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, विधानसभा निवडणुकीमध्ये दणदणीत बहुमत मिळालेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारला प्रचंड आत्मविश्वास मिळालेला आहे. विजयाचा हा स्ट्राईक रेट कायम राखत पुणे व पिंपरी चिंचवड या दोन श्रीमंत महानगरपालिकांच्या निवडणुका कोणत्याही परिस्थितीत जिंकायच्या या दृष्टीने भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस हे महायुतीतील दोन पक्ष कामाला लागलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अलीकडचे दौरे व विकास कामाबाबतचे त्यांचे निर्णय हे याचं द्योतक आहे. पण महाविकास आघाडीमध्ये ज्या पद्धतीने अद्यापही ताळमेळ जुळत नाही, तसाच महाविकास आघाडीमध्ये सुद्धा स्थानिक स्वराज्याच्या समोर, स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या समोर ताळमेळ बसत नाही. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस हे तिघांमध्येही ताळमेळ जुळत नाही. तसंच महायुतीमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे थोडे बाजूला असल्याचं दिसते आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सर्वोच्च न्यायालयातील याचिकांमध्ये अडकल्याने सर्वच पक्षांचे कार्यकर्ते अस्वस्थ आहेत. 3 वर्ष महापालिकेच्या निवडणुका न झाल्याने अनेक इच्छुक प्रभागामध्ये खर्च करून थकले आहेत. या कार्यकर्त्यांना एकत्र ठेवून पक्षबांधणी करण्यासाठी स्थानिक नेत्यांना प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागत आहे. सर्वोच्च न्यायालयात मेमध्ये निर्णय न झाल्यास या याचिकांवर जुलैमध्ये सुनावणी होईल. त्यानंतर प्रभाग रचनेसाठी 3 महिने लागतील. त्यामुळे दिवाळीनंतर किंवा पुढील वर्षाच्या पहिल्या 2 महिन्यात निवडणुका होतील की काय याबाबत कार्यकर्त्यात चर्चा सुरू झाली आहे. असे असले तरी पक्षीय पातळीवर तयारीला वेग आला आहे. भारतीय जनता पक्षाने देश पातळीवरच मोहीम आखत मतदान केंद्रापर्यंत नव्याने पक्षबांधणी करण्यावर भर दिल्याचे दिसून येत आहे. आणि मग या सर्व पार्श्वभूमीवर काँग्रेसनेही देश पातळीवर संघटना बळकट करण्याच्या हेतूने देशातील सर्व जिल्हा अध्यक्षांना दिल्लीत निमंत्रित केलेलं आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सर्व जिल्ह्यात फेररचना करण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. पुण्यातही काँग्रेसच्या नव्या कार्यकर्त्यांना पदे मिळतील. या माध्यमातून महापालिकेच्या निवडणुकांची रणनीती तसेच संभाव्य उमेदवारांची चाचपणी करता येणार आहे. महाविकास आघाडीचे तीनही पक्ष एकत्र निवडणुकीला सामोरे जातील असे सध्याचे पुण्यातील चित्र आहे. किमान काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस हे एकत्र निवडणूक लढवतील अशी चर्चा आहे.
उद्धव ठाकरे काय करतील हे माहिती नाही, पण ही दोन पक्ष तरी एकत्र लढतील अशी चर्चा आहे. भाजपमध्ये इच्छुकांची गर्दी दिसते आहे. पक्षांतर्गत पक्ष कार्यकर्त्यांना सतत कार्यक्रम देऊन सक्रिय ठेवण्यावर भाजपचा भर असतो. यासाठी केंद्रीय पातळीवरून नियोजन होते. महत्त्वाचे म्हणजे त्याची तंतोतंत अंमलबजावणी होते. अशा नियोजनापासून अन्य पक्ष आज तरी कोसोदूर आहेत. सत्ता मिळाली म्हणून गाफील न राहता कार्यकर्त्याला सतत कार्यरत ठेवण्याचा भाजप नेत्यांचा हा गुण अन्य सर्वच पक्षांनी आत्मसात करायला हवा. भाजपने आता मतदान केंद्राच्या पातळीपर्यंत नव्याने पक्षबांधणी करण्यावर भर दिला आहे. केंद्रीय पातळीवरून मंडल प्रमुख पदाचे विकेंद्रीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार प्रत्येक विधानसभा मतदारसंघात मंडल अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष म्हणून एकाची निवड न करता प्रत्येक 100 मतदान केंद्रामध्ये एक मंडल अध्यक्ष निवडला जाणार आहे. त्यामुळे यापुढे भाजपमध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघात साधारणतः 3 ते 5 विधानसभा अध्यक्ष पाहायला मिळतील. बहुतांश विधानसभा मतदारसंघातील मतदारांची संख्या 3 लाखांवर पोहोचलेली आहे. पुण्यातील वडगाव शेरी, हडपसर, खडकवासला, कोथरूडमधील मतदारसंख्या 4 लाखांपेक्षा जास्त आहे. या नव्या नियुक्त्यांमुळे 10,000 कार्यकर्त्यांना थेट पदे मिळणार आहेत. पक्षाचे देश व राज्य पातळीवर होणारे निर्णय, योजना आदींची माहिती मतदारांपर्यंत नेण्यात हेच लोक कळीची भूमिका बजावत असतात. महायुती स्वतंत्र लढवणार. महायुतीमधील तीनही पक्ष स्वतंत्रपणे निवडणूक लढवतील असे सध्याचे वातावरण आहे. भाजपमध्ये इच्छुकांची बाहुगर्दी झालेली आहे. त्यात खासदार गिरीश बापट यांच्यानंतर पुण्याचे नेतृत्व कोण करणार याचा पक्षात अद्याप निर्णय झालेला नाही. सध्या ज्येष्ठ मंत्री चंद्रकांतदादा पाटील व केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ या दोघांमध्ये नेतृत्व आहे. त्याचवेळी राज्यमंत्री माधुरी मिसाळ तसेच भाजपचे आमदारही त्यांच्या कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळविण्यासाठी आग्रही भूमिका घेतील. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस यांनाच पुण्यामध्ये लक्ष घालावे लागणार आहे अशी भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चा होते आहे. गेल्या वेळी निवडून आलेल्या 100 नगरसेवकांना तसेच अन्य पक्षातून आलेल्या नगरसेवकांना उमेदवारी देताना कार्यकर्त्यांना कसे सांभाळायचे हा प्रश्न आहे. मुंबई वगळता अन्य महापालिकात महायुतीतील घटक पक्ष स्वतंत्र लढतील असे सुतोवाच फडणवीस यांनी नुकतेच केले आहे. त्यामुळे पुणे, पिंपरी चिंचवड महापालिकेत भाजप व राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक इच्छुकांना संधी मिळणार आहे.
पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही शहरामध्ये 10 वर्षापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दबदबा होता. आताही दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष त्यांचाच आहे. पवार सध्या पालकमंत्री असल्यामुळे ते त्यांच्या कार्यकर्त्यांना न्याय देताना पक्षाचे अधिक नगरसेवक निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील. त्यामुळे सत्तेतील या दोन पक्षात महापालिका निवडणुकीसाठी थेट लढत पाहायला मिळणार आहे. जिल्हा परिषद व महापालिका निवडणुका लक्षात घेत त्यांनी पावले टाकायला सुरुवात केलेली आहे. अजित पवारांच्या पिंपरी चिंचवड या बालेकिल्ल्यात काही वर्षात भाजपने चांगलाच जम बसविलेला आहे. अशा स्थितीत अजित पवार यांनी पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांना विधानसभेचे उपाध्यक्ष केले आहे. बनसोडे हे अजित पवार यांचे निष्ठावान आमदार मानले जातात. पहाटेचा शपथविधी म्हणून गाजलेल्या अजित पवार यांच्या पहिल्या बंडावेळी शेवटपर्यंत त्यांच्या समवेत राहिले ते केवळ बनसोडे. त्यांच्या निवडीने पवार यांनी कार्यकर्त्यांना योग्य तो मेसेज दिलेला आहे. जिल्ह्यातील विविध साखर कारखान्यांच्या निवडणुकात साखर पेरणी करीत त्यांनी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या तयारीच्या दिशेने महत्त्वाचं पाऊल टाकलेलं आहे. शिवसेनेचेही पुण्यामध्ये लक्ष आहे. महायुतीतील 3 घटक पक्ष शिवसेनेनेही पुण्याकडे लक्ष वाढविण्यास सुरुवात केलेली आहे. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्यासोबतच काही नगरसेवक शिवसेनेत आले. काही प्रभागामध्ये महायुतीच्या उमेदवाराला अडचण होण्याची शक्यता आहे. कसबा पेठ, कोथरूड, हडपसरमध्ये ही परिस्थिती दिसून येईल. 1995ला राज्यात युतीचे सरकार आले, त्यावेळी पुण्यातून शिवसेनेचे 3 आमदार निवडून आले होते. कोथरूड शिवसेनेचा बालेकिल्ला होता. त्यानंतरही पुण्यातून किमान 2 आमदार निवडून येत. मात्र मधल्या काळात उद्धव ठाकरे यांनी पुण्याकडे फारसं लक्ष दिलेलं नाही. त्याचा फटका शिवसेनेला बसला आणि शहरात भाजपचे संपूर्ण वर्चस्व निर्माण केले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांना जिल्हा संपर्क प्रमुख बनवून त्यांच्याकडे पुण्याची जबाबदारी सोपवलेली आहे. शिवसेनेकडे सर्व काही आहे, मात्र शिवसेना कुठे आणि का कमी पडते अशी खंत त्यांनी व्यक्त केली. ती योग्यही आहे. आज शिवसेनेकडे हक्काचं मतदार आहे, मात्र केवळ मुंबईतून होणाऱ्या दुर्लक्षामुळे पक्षाची वाढ खुंटली आहे. त्यामुळे सामंत यांना प्रत्येक प्रभागात संघटना बांधणी करावी लागणार आहे. काँग्रेस पुढे गटबाजीचं आव्हान आहे. विरोधकांमध्ये मात्र सध्या फारसे आक्रमक वातावरण नाही. काँग्रेसचे नूतन प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी पुण्याला भेट देत काँग्रेस भवनामध्ये माजी आमदार व पदाधिकाऱ्यांची बैठक देखील घेतलेली आहे. आज जिल्ह्यात पक्षाचा एकही आमदार नाही.
हाताच्या बोटावर मोजता येतील इतकेच नगरसेवक आहेत, पण गटबाजी मात्र साबूत आहे. घराणेशाहीचा वारसा नसलेल्या सपकाळ यांच्याकडून सामान्य कार्यकर्त्यांना मोठ्या अपेक्षा आहेत. त्या पूर्ण करायचे असतील तर सपकाळ यांना गटबाजी मोडून काढत सर्वांना बरोबर घेऊन वाटचाल करावी लागणार आहे. हे सपकाळ यांचं कौशल्य असेल. राष्ट्रवादी काँग्रेसनेही शरद पवार गटाने पक्षबांधणीवर भर देण्यास सुरुवात केलेली आहे. आज या पक्षाकडे मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची फळी आहे. त्यात अनेक जुने जाणते नेते, माजी आमदार, नगरसेवक आहेत. त्या त्या भागात आजही त्यांच्या शब्दाला एक विशेष वजन आहे. अशा परिस्थितीत जुन्या नव्यांना संधी देत पक्षाला वाटचाल करावी लागणार आहे. खडकवासला, हडपसर, पर्वती, पुणे कंटोन्मेंट या मतदारसंघातील काही प्रभागात राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि काँग्रेसचे वर्चस्व आहे. त्या ठिकाणी ते एकत्रितरित्या भाजपला तोंड देऊ शकतील. महाविकास आघाडीसाठी आगामी निवडणूक अस्तित्वाची लढाई आहे. त्यामुळे हे पक्ष जितक्या वेगाने पक्षबांधणी करतील तितका त्यांना लाभ होईल असं दिसते आहे. विकास कामातून राजकारण व्हायला पाहिजे. शहरी मतदारांवर प्रभाव टाकायचा असेल तर लाडकी बहीणसारख्या योजनांचा फार उपयोग होत नाही. त्यांना मेट्रो, फ्लायओव्हर, विमानतळ अशा दृश्य कामात विकास जाणवतो. त्याची पुरेपूर जाण भाजपला आहे. पुण्यासारख्या शहरात आज राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यातील सुशिक्षित तरुण नोकरीसाठी स्थलांतरित झालेला आहे. या तरुणाला हवा आहे तो रोजगार व विकास. या पिढीला राजकारणात रस नसला तरी पायाभूत विकासाकडे त्यांचं लक्ष असते. तरुण शहरी नवमतदार जोडायचा असेल तर नजरेत भरतील असे भव्य विकास प्रकल्प राबविणे ही आजच्या राजकारणाची गरज आहे. त्या दृष्टीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व पालकमंत्री अजित पवार कामाला लागलेली आहेत. पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी भूसंपादन प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश सरकारने नुकतेच दिलेले आहे. तो त्याचाच भाग आहे. त्यापाठोपाठ पुणे नाशिक ग्रीन कॉरिडॉर महामार्गासाठी भूसंपादन करण्यासाठी अधिसूचना राज्य सरकारने काढली. सध्या पुण्याहून नाशिकला जाण्यासाठी 5 ते 6 तास लागतात. ग्रीन कॉरिडॉरमुळे या शहरातील अंतर 2 ते 2.5 तासावर येणार आहे. रिंग रोडच्या कामालाही गती देण्यात येत आहे. या प्रकल्पाचे भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या काही दिवसात केले जाण्याची शक्यता आहे. तर मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन याला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.